नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. काल दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिहेरी हत्येने चिखली तालुका हादरला. आई वडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून मुलाने घेतला गळफास. सावरगाव डुकरे येथील थरारक हत्याकांड. घरगुती वादातून हत्याकांडाची शक्यता, पोलिसांकडून तपास सुरू. पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी. चिखली दारूच्या आहारी गेलेल्या व्यसनाधीन मुलाने आई वडिलांचा कुऱ्हाडीने निघृण खून करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची थरारक घटना तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे उघडकीस आली आहे. काल रात्री दिनांक पाच नोव्हेंबरला हे थरारक हत्याकांड घडले. विशाल सुभाष डुकरे, वय बत्तीस असे या घटनेतील आरोपी मृत मुलाचे नाव असून त्याने सुभाष दिगांबर डुकरे, वय सदुसष्ट व लता सुभाष डुकरे, वय पंचावन्न या आई वडिलांची कुऱ्हाडीने खांडोळी केली. या घटनेची माहिती कळताच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा करून मृतदेह चिखली उपजिल्हा रुग्णालयात उत्तरी तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. विशाल डुकरे याला दारूचे व्यसन होते. त्यामुळे त्याची पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. दारूच्या नशेत तो सातत्याने आई वडिलांना शिवीगाळ व मारहाण करत होता. काल रात्री देखील त्याने आई वडिलांशी वाद घातला. रागाच्या भरात त्याने वडील व आई यांची कुऱ्हाडीने निघृण हत्या केली. पहाटे हा प्रकार ग्रामस्थांच्या लक्षात आल्याचे सांगण्यात येते. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली. ग्रामस्थांनी चिखली पोलिसांना या घटनेची माहिती देताच चिखलीचे ठाणेदार भूषण गावंडे व त्यांचे सहकारी सावरगाव डुकरे येथे पोहोचले. त्यांनी वरिष्ठांना तातडीने या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी योगेश भुसारी व इतरांनी घटनास्थळी धाव घेतली. आई व वडिलांची कुऱ्हाडीने खांडोळी केल्यानंतर विशाल डुकरे याने देखील घरात गळफास लावून घेत आत्महत्या केली होती. पोलिसांनी डुकरे यांचे घर सील केले असून या हत्याकांडाचा कसून तपास सुरू आहे.